Technical Surekha 2022मध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्वांना नमस्कार. मी सुरेखा. लाडकी बहीण योजनेमध्ये आता बऱ्याच जणांचे फॉर्म हे ॲप्रूव्ह झालेले आहे, बऱ्याच जणांचे अर्ज हे ॲप्रूव्ह झालेले आहेत. तर ज्यांचे अर्ज हे ॲप्रूव्ह झाले आहेत, ज्या मंजूर झालेले आहेत, त्यांना काय SMS आलेला आहे आणि ज्यांचे अर्ज हे रिजेक्ट झालेले आहेत त्यांना काय SMS आलेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण की बऱ्याच जणींचे, बऱ्याच ताईंचे मला मेसेजेस आले, बरेच ताईंचे SMS आले, मला कमेंट्स आले की ताई असं असं आम्हाला असे असे SMS आलेले आहेत तर काय करायचं, आमचं असं असं आहे, हे हे प्रॉब्लेम आहेत तर काय करायचं. तर बऱ्याच ताईंचे कमेंट्स आलेले आहेत. त्या सर्व कमेंट्सनुसार आपण त्या सर्वांना उत्तरं मिळतील या व्हिडिओमधून, सर्वांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, कारण की आपण या व्हिडिओमध्ये ते सर्व पॉईंट्स कव्हर करणार आहोत. तर ताई आणि सर्व माझे भाऊ बहीण आणि सर्व माझे मित्रमंडळी, तुम्ही हा व्हिडिओ लक्ष देऊन बघा. तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, तरच तुम्हाला पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळणार. तर लाडकी बहीण योजनेमध्ये आता गव्हर्नमेंटकडनं SMS आलेला आहे. ज्यांचे अर्ज हे मंजूर झाले त्यांना काय SMS आलेला आहे आणि ज्यांचे अर्ज हे कॅन्सल झाले, रिजेक्ट झाले त्यांना काय SMS आले आहे, तर आपण सगळं जाणून घेणार आहोत सविस्तरमध्ये. आणि ज्यांचे अर्ज मंजूर नाहीत, ज्यांचे अर्ज हे मंजूर झाले नाहीत, तर त्यांनी पुढे काय करायचं हेही आपण या व्हिडिओमध्ये उपाय सांगणार आहोत. आणि गव्हर्नमेंट्सने ते सरकारनेच तुम्हाला ते सांगितलेलं आहे. मी तुम्हाला हे माझ्या मनाने काही सांगत नाही, हे सरकारने दिलेले अपडेट्स आहेत की जे तुम्हाला मी लाईव्ह सांगणार आहे. आणि ज्यांचे फॉर्म ॲप्रूव्ह झालेत, मंजूर झाले, त्यांचा तर काही प्रश्नच नाही, त्यांच्यासाठी तर आनंदाचीच गोष्ट आहे, त्यांना खुशखबर आहे, त्यांच्यासाठी तर ही गुड न्यूजच आहे. त्याच्यामुळे कुठलाही काही प्रश्नच उरत नाही, आनंदाचीच बातमी आहे. तर ज्यांचे फॉर्म हे रिजेक्ट झाले आहे त्यांना काय SMS आलेला आहे, तर इंग्रजीमध्ये हा मेसेज आहे, your application number, जे काही नंबर असेल तुमचा तो नंबर येणार आणि नंतर for MMLBY has been provisionally rejected, do necessary compliance and resubmit the application, WCD GOM MAHGOV असा SMS आला असेल तर काय करायचे? तर असा SMS आला म्हणजे तुम्हाला तुमचा अर्ज हा कॅन्सल झालेला आहे, नामंजूर झालेला आहे, तुमचा अर्ज हा रद्द झालेला आहे. तर काय करायचं, जर तुमचा अर्ज हा नामंजूर झाला, जर तुमचा अर्ज रद्द झाला तर तुम्हाला रिसबमिट करायचा आहे, तुम्हाला पुन्हा फॉर्म भरायचा आहे आणि तो पुन्हा तुम्हाला फॉर्म भरून पुन्हा पाठवायचा आहे. म्हणजे तुमचा फॉर्म हा व्यवस्थित भरा. तुम्ही जेव्हा रिसबमिटवर जाल ना, रिसबमिट बटनावर तुम्हाला टच करायचा आहे आणि रिसबमिट बटनावर टच केल्यानंतर तुम्हाला तिथे सर्व पुढचे जसे ऑप्शन्स येतील तसे तुम्हाला पुन्हा सगळा फॉर्म भरायचा आहे.
पण तो व्यवस्थित भरा आणि तुमची आधीची काय चूक झाली असेल तुम्हाला लगेच कळून येईल, म्हणजे तुम्ही पुन्हा ती चूक करू नका आणि फॉर्म हा तुम्ही पुन्हा रिसबमिट करा, म्हणजे तुम्हाला या योजनेचा लाभ होणार. आणि पुन्हा फॉर्म भरून तुम्ही रिसबमिट केल्यावर तुमचा फॉर्म हा पुढे सक्सेसफुली पुढे जाणार आणि नंतर तुम्हालासुद्धा लाडकी बहीण योजनेचा हा लाभ होणार आहे. तर याप्रमाणे ज्यांचे ज्यांचे अर्ज हे रिजेक्ट झाले आहे, कॅन्सल झाले आहेत, ज्यांचे फॉर्म हे कॅन्सल झाले आहेत, रिजेक्ट झाले आहेत, त्यांनी याप्रमाणे करायचं आहे. रिसबमिट बटन आता ॲड केलेलं आहे, रिसबमिट बटन ॲड केलं आहे आता पोर्टलमध्ये, वेबसाईटवर, तर तुम्ही त्याच्यावर जाऊन ते सर्व करायचं आहे. आणि ज्यांचे ज्यांचे हे तर मी तुम्हाला सांगितलंच की ज्यांचे अर्ज हे रिजेक्ट झालेले आहेत, जर तुम्हाला रिजेक्टेड असा SMS आला असेल तर आता वेबसाईट पोर्टलमध्ये रिसबमिट असे बटन ॲड करण्यात आले आहे, तर तुम्ही त्या बटनावर टच करून पुन्हा तुम्ही फॉर्म भरायचा आहे. तुम्ही पुन्हा व्यवस्थित फॉर्म भरा सगळा, त्याच्यासाठी कागदपत्र व्यवस्थित भरा. तुमचे जे जे रिक्वायरमेंट सांगितले आहे, उत्पन्नाचा दाखला हा अत्यंत जरुरी आहे. जर तुम्ही उत्पन्नाचा दाखला जर नसेल लावला, नसेल भरला तर तो तुम्ही काढून आणा आणि तो भरा. आणखी तुमचं काय काय राहिलं असेल ते तुम्ही व्यवस्थित बघा आणि पुन्हा तुम्ही रिसबमिट करा, पुन्हा अर्ज भरा, पुन्हा फॉर्म भरा आणि मग नंतर तुम्ही रिसबमिटवर सगळा तुमचा फॉर्म पुन्हा पाठवा, म्हणजेच तुमचा फॉर्म हा पुन्हा कॅन्सल होणार नाही, पुढे सक्सेसफुली जाईल आणि तुम्हाला या योजनेचा लाभ होईल. आणि ज्यांचा सरकारकडून मोबाईलवर असा SMS जर तुम्हाला पाठवण्यात आलेला आहे, जर तुम्हाला असा मेसेज आलेला आहे, तो पण इंग्रजी भाषेतच आहे. हा SMS कसा आहे तर your application number so and so, जे काय अर्ज नंबर असेल तुमचा तो नंबर इथे दाखवतील ते. नंतर for MMLBY has approved WCD GOM-MAHGOV असा SMS ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या मोबाईलवर येत आहेत, म्हणजे तुमचा हा अर्ज आहे तो ॲप्रूव्ड झालेला आहे. ज्यांचे ज्यांचे अर्ज हे मंजूर झाले आहेत त्यांना याप्रमाणे SMS आलेला आहे. सरकारकडूनच असा SMS आला तुम्हाला तुमच्या मोबाईलवर तर तुम्ही समजायचं की तुमचा अर्ज हा मंजूर झालेला आहे. बऱ्याच ताई विचारत होत्या की आम्हाला कसे कळेल की आमचा अर्ज मंजूर झाला आहे, तर याप्रमाणे जर तुम्हाला SMS आला असेल तर तुम्ही समजायचं की तुमचा अर्ज हा मंजूर झालेला आहे, तुमचा अर्ज हा ॲप्रूव्ड झालेला आहे, म्हणजे तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. पुढच्या तुम्हाला आणि या योजनेचा लाभही मिळणार आणि तुम्हाला पुढचे जे काही सरकार जोपर्यंत ही स्कीम चालू ठेवणार आहे, ही योजना चालू ठेवणार आहे, तोपर्यंत तुम्हाला या योजनेचा लाभ मिळत राहणार आणि तुम्हाला प्रत्येक हप्त्याचे पैसे तुमच्या बँकेत जमा होणार.
तुमचा अर्ज हा ॲप्रूव्ह झाला, मंजूर झाला तर काही प्रश्नच उरत नाही. तुमच्यासाठी तर ही आनंदाचीच बातमी आहे, तुमच्यासाठी तर ही गुड न्यूजच आहे. म्हणजे काही प्रश्न उरत नाही, तुम्हाला या योजनेचा लाभ परमनंटली होणार आणि तुमच्यासाठी ही गुड न्यूज आहे. जर तुमचे या बँकांमध्ये अकाउंट असेल, जर तुमचे या बँकमध्ये खाते असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. तर कोणकोणत्या बँक आहेत अशा की त्या बँकेमध्ये जर तुमचे खाते असेल तुम्हाला या योजनेचा लाभ होणार नाही, तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. चला आपण जाणून घेऊया सविस्तरमध्ये. तर कोणत्या कोणत्या बँक, तुमचे कोणत्याही बँकेत खाते असेल तर चालेल, तुम्हाला कोणत्याही बँकमध्ये तुमचे अकाउंट असले तर चालेल, पण तुमचे आधार कार्ड हे जर बँक खात्याला लिंक असेल तरच, तर आणि तरच तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार, नाही तर तुम्हाला याचा लाभ होणार नाही. जर तुमचे बँकेला आधार कार्ड जर तुमचे लिंक नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ होणार नाही, तुमच्या अकाउंटला पैसे येणार नाहीत. मित्रांनो, मी कालच व्हिडिओ, काल नाही आज सकाळीच मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे की ऑनलाईन आधार सीडिंग बँकेला कसे करायचे. तर तुम्ही नसेल बघितला तर बघून घ्या. ऑनलाईन कसं करायचं घर बसल्या मोबाईलवरून, त्याच्यासाठी मी आज सकाळी व्हिडिओ अपलोड केला आहे. तो तुम्ही मी आजच सकाळी व्हिडिओ अपलोड केलेला आहे की ऑनलाईन आपलं आधार हे बँकेला सीडिंग कसे करायचे. तुम्ही नसेल बघितला तर लवकरात लवकर तो व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला पटकन तुमचे आधार कार्ड हे बँकेला सीडिंग करता येईल. तुमचं ऑनलाईन तुम्हाला घर बसल्या मोबाईलवरून आधार हे बँकेला लिंक करता येईल आणि तो व्हिडिओ बघितला की तुम्हाला सगळं समजेल की अर्ज कसा भरायचा आहे ऑनलाईन आणि आपलं आधार हे बँकेला लिंक कसे करायचे ते. तुम्हाला ऑफलाईन करायचं असेल तर मी ऑफलाईन कसं करायचं त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवला आहे, तोही तुम्ही नसेल बघितला तर जाऊन बघा मित्रांनो. आणि लवकरात लवकर तुमचा आधार हे बँकेला लिंक करून घ्या, म्हणजे तुम्हाला या योजनेचा लाभ मिळत राहणार, लवकरात लवकर तुम्हाला लाभ होईल.